हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आहे भोगी हा सण. या दिवशी बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी का खाल्ली जाते, त्याचं काय महत्त्व आहे, हे आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. पौष मासातील विशेष महत्त्वाचा सण म्हणजे मकर Sankranti. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असं म्हणतात आणि ही भोगी भारतामध्ये सर्वत्र आपापल्या परीने साजरी केली जाते. भोगी म्हणजे उपभोगाचा दिवस. भारतात वेगवेगळ्या नावाने भोगी हा सण ओळखला जातो. तामिळनाडूमध्ये यालाच पोंगल असं म्हणतात, आसाममध्ये भोगी पिहू म्हणतात, पंजाबमध्ये Lohari म्हणतात आणि राजस्थानमध्ये म्हणतात उत्तरावर. भोगी या शब्दाचा, या सणाचा दुसरा अर्थ पण आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्याला भोग असं म्हणतात. हा शब्द भुज या धातूपासून बनलेला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. भोगी या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी बनवली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खेंगाट असेही म्हणतात. या दिवशी उपलब्ध असणाऱ्या सगळ्या भाज्या आणि शरीराला शरीरामध्ये उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केलेला असतो. यामध्ये तीळ लावलेली बाजरीची भाकरी, सर्व शेंगभाज्या, वांगी, गाजर अशा सर्व भाज्यांची मिक्स भाजी तयार केली जाते. आणि ही भोगीची भाजी प्रामुख्यानं बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. आणि ही बाजरी उष्ण प्रकृतीची असल्यानं हिवाळ्यामध्ये थंडगार वातावरणामध्ये बा बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खाणं खूप आ आरोग्यासाठी पोषक आहे. त्यामुळे आपल्याला अनेक पौष्टिक घटक मिळतात आणि मिनरल्स, विटॅमिन्स, कार्बोहायड्रेट, नंतर प्रोटीन्स, सगळे अन्नघटक शरीराला आवश्यक असणारे घटक हे आपल्याला या मिक्स भाजीतून, बाजरीच्या भाकरीतून मिळतात. हे असं अन्न आपण मुलांनासुद्धा खायला दिलं पाहिजे, त्यांनासुद्धा सवय करून दिली पाहिजे. त्यामुळं मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि मुलं निरोगी होतील. आणि प्रत्येक सणामध्ये विशिष्ट आहार योजना आपल्या पूर्वजांनी केलेली आहे. त्यांनी यालाही काही वैज्ञानिक कारणं आहेत. तर त्या बाहेर वातावरणामध्ये थंडी आहे म्हणून उष्ण पदार्थाचा, बाजरी उष्ण आहे, तिळामध्ये स्निग्धता आहे आणि गूळसुद्धा उष्ण आहेत म्हणून तिळगुळ, बाजरीची भाकरी. आणि या दिवसामध्ये शेतामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या आलेल्या असतात. त्या सगळ्या भाज्या खाल्ल्या खाण्यात आल्या तर सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स आपल्याला मिळतात. म्हणून आहार योजना त्या त्या ऋतूनुसार आपल्या पूर्वजांनी केलेली आहे. म्हणून पूर्वजांनी जी आहार योजना केलेली आहे त्या त्या ऋतूमध्ये त्या त्या सणासाठी ते आपण आवर्जून अंमलात आणलं पाहिजे. त्या त्या सणाला त्या त्या आहाराची जोड जी दिलेली आहे ते आपण अन्नसेवन त्या दिवशी केलं पाहिजे, तर ते आपल्या शरीरासाठी अतिशय लाभदायक ठरतं. म्हणून आज बाजरीची भाकरी आणि मिक्स भाज्या तुम्ही जरूर खाल्ल्या पाहिजे. त्यामुळे थंडीपासून तुमचा बचाव होईल आणि थंडीमुळे तुमची स्किन जी खराब होते ती स्निग्धता राहण्यासाठी, शरीरामध्ये आतून स्निग्धता येण्यासाठी आपल्याला ही आजची आहार योजना जी आहे ती खूप फायद्याची ठरते. असं या आजच्या भाजी मिक्स भाजीचं आणि बाजरीचं महत्त्व आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.